तर Matoshree वरती पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये ईशान्य मुंबई लोकसभेची बैठक आणि त्या संदर्भातला आढावा घेणारी बैठक पार पडलेली आहे. या मतदारसंघामधून ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते आहे. आमदार सुनील राऊत, आमदार रमेश कोरेगावकर, विभाग प्रमुख सुरेश पाटील आणि इतर पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. ईशान्य मुंबई लोकसभेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटही आग्रही असले तरी प्रबळ उमेदवार त्यांच्याकडे नसल्यानं ठाकरे गट इथून लढणार आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. वेदांत, खरं तर ईशान्य मुंबई लोकसभेची आढावा बैठक पार पडलेली आहे, काय अपडेट्स आहेत या क्षणाचे?
ज्या प्रकारे विशाल आपण बघतोय की अजूनही महाविकास आघाडीने आपले उमेदवारांची यादी जाहीर केली नाही, त्यामुळे पुन्हा एकदा काही उमेदवारांसंदर्भात चर्चा केली जाते, आढावा घेतला जातोय. आणि ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचं बघायचं झालं तर तिथे मिहीर कोटेचा हे आता महायुतीचे म्हणजेच भाजपचे या लोकसभा मतदारसंघातून उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या विरोधात नेमका महाविकास आघाडी कोणता उमेदवार देणार, तर याआधी सुद्धा जे नाव समोर आलं होतं संजय दिना पाटील हे उमेदवार असतील. मात्र या सगळ्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सुद्धा या जागेसाठी आग्रही आहे. मात्र कुठलाही प्रबळ उमेदवार त्यांच्याकडे नसल्याने हेच आपले उमेदवार असतील आणि SHIVSENA ठाकरे गटच ही लोकसभा मतदारसंघाची जागा लढवेल असं या बैठकीत आढावा घेताना ठरलेलं आहे. आणि ज्या प्रकारची माहिती मिळते यामध्ये काही स्थानिक नेते पदाधिकारी सुद्धा या बैठकीला उपस्थित होते, त्यांच्याकडून हा आढावा uddhav thackeray यांनी घेतला असल्याचं कळतंय.
नक्कीच धन्यवाद वेदांत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.